नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा गणित या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आहे. सन 2024-25 जानेवारी महिन्यामध्ये आपली ही परीक्षा घेतली जाईल. त्यासाठी एकूण 20 गुणांची आपली चाचणी असणार आहे आणि ती चाचणी सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाईल. यापूर्वीच आपण इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज मिळेल. यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या म्हणजे संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सातवी द्वितीय घटक चाचणी विषय गणित, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. या ठिकाणी 5 गुणांसाठी आपल्याला 5 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. त्यांचे अचूक उत्तर आपल्याला लिहायचे आहेत. बघा, मी या ठिकाणी उत्तरसुद्धा आपल्याला लिहून दिलेली आहेत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 1, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. 2, वर्तुळ कंसाने केलेल्या केंद्रीय कोनाचे माप हे त्या त्रिकोणाचे माप मानले जाते. 3, विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश. 4, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. 5, बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. यासारखे गाळलेल्या जागांची उत्तरं लिहिल्यास आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा. प्रश्न दुसरा हा आपला 15 गुणांसाठी असणार आहे. त्यासाठी पहिलं उदाहरण, एकूण 5 उदाहरणं दिलेली, 3 गुणांसाठी एक उदाहरण आहे, व्यवस्थित लक्षपूर्वक सोडवा. बघा पहिलं उदाहरण, एका वर्तुळाचा परिघ 176 सेमी आहे तर त्याची त्रिज्या काढा.
बघा, हे उदाहरण या पद्धतीने सॉल्व करा. त्यानंतर दुसरं उदाहरण, रिहानाने 1500 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दर साल दर शेकडा 9 दराने 2 वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? या पद्धतीने हे उत्तर सॉल्व करायचे. त्यानंतर पुढचं उदाहरण तिसरं, 7 किलोग्रॅम कांदे 140 रुपयांना तर 12 किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? त्यानंतर पुढचं, एक मोठी भिंत बांधायला 15 मजुरांना 8 तास लागतात तर 12 मजुरांना तेच काम करायला किती तास लागतील? बघा, या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचे. त्यानंतर शेवटचं उदाहरण, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? या पद्धतीने उदाहरण सोडवायचे. दुसऱ्या आयताची परिमिती ही दुप्पट होईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची म्हणजे जानेवारी महिन्यातली आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यानंतर होणाऱ्या वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you.